तर मंडळी, हे आहे माझ्या घरचा चना आणि आपण इथं करणार आहोत चना शेंडे खुडणी. आता तुम्हाला चना शेंडे खुडणीचा काय फायदा होते तर तुम्हाला माहीत आहे, पारंपरिक जी पद्धत आहे ज्यावेळेस निंदणावर निंदण्यावर चना येते, म्हणजे साधारण महिन्याभराचा चना झाल्यानंतर बायाच्या म्हणजे मजुराच्या सहाय्यानं आपण चण्याचे बाया काय करते भाजीसाठी चना नेते, म्हणजे शेंडा खुडून नेते त्याचा, आणि त्यानंतर तुम्हाला तिथून पंधरा दिवसात चना असा फैलल्यासारखा दिसते. तर हे आहे त्याचं मुख्य शास्त्रीय कारण, म्हणजे चना शेंडे खुडणी केल्यामुळं चना फरतडण्यास मदत होते. तर मग आता कशा पद्धतीने करता येईल, तर हे मजुराच्या सहाय्यानं आरामात करता येते, काही अडचण नाही. मस्त निंदाला मजूर सांगून द्यायचं, निंता निंता मजूर चना शेंडे खुडणी करते. पण त्यात अडचण एक आहे, ज्यावेळेस मजूर चना शेंडे खुडणी करते तर आपल्याला चना शेंडे खुडणी करायचं ते एक ते दोन इंच, परंतु मजूर काय करते हे एक ते दीड इंच एवढा जास्तीत जास्त, पण मजूर काय करते त्याला भाजीसाठी पाहिजे असते त्यामुळे ते खुडते एवढा, बरोबर आहे, कारण भाजी झाली पाहिजे, एवढा खुडते तर एवढा आपल्या कामीचं नाही आहे, हे म्हणजे आपलं नुकसान आहे. तर मग आता याला काय पर्याय आहे, किंवा मजुराच्या सहाय्यानं जर केलं तर किती खर्च येऊ शकतो? मजुराच्या सहाय्यानं जर केलं तर रविदा किती बाया लागू शकते खुडाचं जर मला मजुराच्या सहाय्यानं, तर लय म्हणजे तरी अंदाजे पाच बाया एकरी,
लय लागते. दहा सांग.
दहा बाया एकरी लागू शकते असं रविदाचं म्हणणं आहे, म्हणजे कारण ते स्वतः प्रत्यक्ष शेती करतात म्हणून त्यांना विचारलं. जवळपास दहा बाया म्हणजे दहा मजूर म्हणजे साधारण दोन हजार रुपये एका बाईचा खर्च जर दोन दोनशे रुपये पकडला मजुरी, तर दहा बाया म्हणजे दोन हजार रुपये प्रति एकरचा खर्च फक्त खुडण्यासाठी येईल, निंदन वेगळं, फक्त खुडणीचा खर्च येईल. तर मग हे स्वस्ता स्वस्तात करता येईल का, आणि एका दिवसात म्हणजे जास्त एकर करायचं असलं पाच एकर दहा एकर तर मग ते शक्य आहे का? तर हो शक्य आहे. कशा पद्धतीने करता येईल, तर तुम्हाला घ्यावी लागेल Agri Power ची मशीन. ही आहे आपली Agri Power ची मशीन, साडेसहा हजार आर पी एमची मशीन आहे, जबरदस्त हेवी मोटर यामध्ये बसवलेली आहे. त्यानंतर ह्या मशीनची खासियत एक सांगून देतो सगळ्यात पहिले, याला जीवाचा धोका नाही. इथं जे सेफ्टी गार्ड आपण दिलेला आहे यामुळे तुमच्या जीवाला जरासाही धोका होणार नाही. जरासा हात वर उचलण्यात आला किंवा ब्लेड जरी निसटलं तर काही धोका याचा तुम्हाला होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची जी मटेरियल कॅपॅसिटी आहे, याच्यावर तुम्ही याच्या आधी पाहिलं असेल आमचे व्हिडिओ, दोन माणसं जरी उभे राहिले तर हे मटेरियल तुटत नाही. आणि त्यासोबत heavy heavy material heavy material वापरून वापरलेला हा जो केबल आहे, हा केबल सोबत स्टेनलेस स्टीलचं ब्लेड, म्हणजे हे गंजत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, गंजत नाही. आणि तो जो नट त्याला दिलेला आहे, अडॅप्टर आणि नट दिलेला आहे, याच्यामुळं ते नट आणि अडॅप्टरची थ्रेड अशा पद्धतीने फिक्स होतात की त्याच्यामुळं तुमचा जे ब्लेड निसटून पडण्याची जी भीती आहे शंभर टक्के शून्यावर येऊन जाते, म्हणजे ब्लेड निसटण्याची भीती अजिबात राहत नाही. तर मग आता हे कशा पद्धतीने करायचं, कशावर चालते, तर मंडळी हे चालते तुमच्याजवळ जे काय बॅटरी स्प्रे पंप आहेत घरी, कारण आपण शेतकरी म्हटल्यानंतर आपल्याजवळ बॅटरी स्प्रे पंप सगळ्याकडे आहेच, तर हे बॅटरी स्प्रे पंप तुम्ही वापरू शकता. साधारण बारा बाराचं बॅटरी पंप चालते, बारा आठचं, बारा बाराचं, बारा चौदाचं, बारा सोळाचं, प्रत्येक प्रकारच्या बॅटरी स्प्रे पंपवर हे चालते. किती तास चालते, तर हे जवळपास सात तासापर्यंत याची चालण्याची कॅपॅसिटी आहे. म्हणजे एक मजूर जे पाच ते सहा घंटे काम करते तर त्याचा दिवसभराचा तुम्ही त्याला एंगेज करून ठेवू शकता. एका दिवसात किती खुडणी होऊ शकते, जर तुमच्या दोन तासातील अंतर, म्हणजे हे आता चना आहे दीड तासाचं अंतर आहे, म्हणजे एका दिवसात तुमचं दोन एकर होणार. जर तुमचं अंतर दोन फुटाचं असेल तर एका दिवसात तुमचं तीन एकर होणार. म्हणजे जेवढं अंतर जास्त तेवढं तुम्ही जास्त खुडणी इथं करू शकता. म्हणजे जसं तूर पीक जर असेल, आता खरीपमध्ये आपण तूर पीक टाकतो, तर खरीपमधल्या तूर पिकासाठी एकरी दहा एकर म्हणजे एका दिवसात दहा एकरपर्यंत सुद्धा तुम्ही खुडणी करू शकता, कारण त्यामधलं अंतर खूप जास्त असते त्यामुळं. तर मंडळी हे तर झालं टेक्निकल सगळ्या बाबी. आता कशा पद्धतीनं काम करते, कुठं याला चालू करा तेव्हा काय केलं पाहिजे, तर हे जे बॅटरी स्प्रे पंप आहे जिथं आपण पंप चार्ज करतो या ठिकाणी हे जे सॉकेट आहे या सॉकेटमध्ये याची जी पिन आहे हे पिन इथं अटॅच करता येते पहा. अशा पद्धतीनं हे पिन इथं अटॅच करायचे आहे. आता अटॅच केल्यानंतर इथं जे बटन दिलेलं आहे, हे जे बटन दिलेलं आहे या बटनावर ही मशीन चालू होते आणि चालू केल्यानंतर हिचा साऊंड हे तुम्हाला याची ताकद जाणून देईल पहा. तर ही आहे या मोटरची ताकद, तुमच्या लक्षात आली असेल कारण त्याचा साऊंडच सांगते. आता चना शेंडे खुडणी कशी करता येते हे तुम्हाला दाखवतो पहा. पंप रिकामा पंप, तर मंडळी रिकामा पंप पाठीवर घ्यायचा आहे कारण वजन कमी करण्यासाठी. आणि आपले जे पंप असतात जनरली तुमच्याकडे जे पंप आहेत बारा चौदा बारा सोळाचे, तर ते पंप आहेत साधारण साडेसात किलो वजनाचे. परंतु तुम्ही जर हे Agri Powerचं जे स्टॉर्म पंप जे आहे हे पंप जर तुम्ही पाहिलं असेल याची खासियत आहे फक्त चार किलो दोनशे ग्राम एवढं कमी याचं वजन आहे. म्हणून मग हे कितीही वेळ हा पाठीवर असलं तरी काही वाटत नाही. आता खुडणी करण्यासाठी हा चना थोडासा मोठा झालेला आहे, कारण हा जवळपास याला पस्तीस दिवस झालेले आहे, पस्तीस ते चाळीस दिवस. त्यामुळे तुम्हाला जर खुडणी करायचा जो कालावधी आहे तो कालावधी असला पाहिजे फक्त तो कालावधी असला पाहिजे फक्त तीस दिवसापर्यंत तुम्ही खुडणी करू शकता, जास्तीत जास्त पस्तीस दिवस, त्याच्यापेक्षा लांब म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त दिवस झाले नाही पाहिजे. आता खुडणी कशी करायची पाहून घ्या पहा. जर तुम्हाला वाटत असेल एका दिवसात जास्त खुडणी झाली पाहिजे तर अशा प्रकारे तुम्हाला एक तास घेऊन चालायचा आहे. आता याला फुटवे जास्त निघलेले आहे कारण याचे दिवस जास्त झाल्यामुळं हे हात फिरवा लागू राहिला, नाही तर हा हात फिरवण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे दरवर्षी म्हणजे पारंपरिक पद्धतीने जर आपण पाहिलं ना तर वर्षोवर्षापासून आपले जे बापदादे आहेत हे शे शेंडा खुडणी करत आहे. म्हणजे ही आजची पद्धत नाही आहे, हे तुम्ही याच्या आधी अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे की आपले जे वडीलधारी व्यक्ती आहे हे शेंडा खुडणी करत होते. तर ही काही नवीन पद्धत आम्ही सांगत नाही, फक्त याला तंत्रज्ञानाच्या पद्धतीने आपण कसं करू शकतो, वेळ आपला कसा वाचवू शकतो, आपले पैसे कशा पद्धतीने वाचू शकतो, हे फक्त मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर अशा पद्धतीने शेंडे खुडणी तुम्हाला करायची आहे, जेणेकरून तुम्हाला उत्पादनात वाढ झालेली निश्चित दिसेल. किती पट उत्पादनात वाढ होऊ शकते तर जवळपास सव्वा पट पर्यंत, म्हणजे जर समजा तुम्हाला दहा क्विंटल चना होत असेल तर बारा ते तेरा क्विंटल चना तुम्हाला एका एकरात शेंडा खुडणीमुळे होईल. कितीदा शेंडे खुड शेंडे खुडणी करायची आहे चना पिकाची, तर चना पीक हे एकदा शेंडे खुडणी करायची असतो आणि कधी करायचा असतो तर तो कालावधी आहे पस्तीस दिवसाचा, म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान चना शेंडे खुडणी झाली पाहिजे.
आता मग ही मशीन तुम्हाला कुठं मिळेल किंवा कुठं उपलब्ध होईल, मशीन कुठं उपलब्ध होईल, कशा पद्धतीने ऑर्डर करायची, तर तसं पाहिलं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि ही किती रुपयाला पडते, तर ही पडते फक्त तेराशे साठ रुपयाला. म्हणजे एका एकरात जर तुम्हाला दोन हजाराचा मजूर लागत आहे शेंडे खुडणीला, तर ही मशीन जर वापरली तर तेराशे साठची मशीन आणि एका एका वेळेला तुम्ही म्हणजे पाच दिवसात साधारण तुम्ही वीस पंचवीस एकरपर्यंत चना शेंडे खुडणी करू शकता. म्हणजे किती रुपये तुमचे वाचले हे फक्त तुम्ही अंदाज घ्या, फक्त कल्पना करू शकतो आपण, इतके मोठे पैसे तुमचे वाचतात. आणि कॅपॅसिटी काम किती घंटे करते तर सहा ते सात तास या बॅटरी स्प्रे पंपवर हे काम करते. तर ही फक्त तेराशे साठ रुपयाची मशीन, तर हे तुम्ही web W W W dot agripower dot store या वेबसाईटवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. फक्त तेराशे साठ रुपयात ही Cash On Delivery उपलब्ध होते, म्हणजे घरी आल्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. सात दिवसात हे तुम्हाला घरपोच उपलब्ध होते. हेवी मटेरियल ही बनलेली आहे. आता हेवी मटेरियल कसं तर तुम्हाला दाखवून देतो हेवी मटेरियल म्हणजे काय मला म्हणायचं आहे ते. मशीन टाकली, त्यानंतर या मशीनवर मी फिरतो, ठीक आहे. त्यानंतर हे माझे पाय उमटले वा, हे इथं चिखल लागलेला आहे, तरी मशीन एकदा चालू होते का आपण पाहून पाहून घेऊया, कारण मी वरून टाकली होती, चार फूट अंतरावरून टाकलेली आहे ती. तर हे चालू होते का एकदा आपण चेक करून घेऊ, ठीक आहे. म्हणजे वरून पडली तरी तुमच्या मशीनला काही होत नाही, अशी हिची ड्युरेबिलिटी कॅपॅसिटी खूप जबरदस्त आहे.